दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी जव्हार तालुक्यातील तिलोंडा ग्रामपंचायत हद्दीतील आंबेपाडा गावात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. गावातील कुमारी शैलेश मगन वागदडा, वय 18 वर्ष, हा गंभीर आजारी असल्यानं त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आलं होतं. मात्र गावाला पक्क्या रस्त्याची सुविधा नसल्यानं नातेवाईकांना शैलेशला डोळी बांधून पायी डोंगरदऱ्यातून घेऊन जावं लागलं. दुर्दैवानं दवाखान्यात वेळेवर पोहोचता न आल्यानं रस्त्यातच शैलेश मगन वागदडा यांचं निधन झालं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे एक तरुण जीव गमवावा लागल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. आंबेपाडा गावातील स्थानिक नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता, आरोग्य सुविधा, वाहतूक अशा मूलभूत गरजांसाठी मागणी करत आहेत. मात्र आजपर्यंत ग्रामसेवक, सरपंच किंवा संबंधित लोकप्रतिनिधींनी ठोस पाठपुरावा केला नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या दुर्लक्षामुळेच आज एक निष्पाप जीव गेला, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहेत. या घटनेनंतर गावात तीव्र नाराजीचे वातावरण असून प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन आंबेपाडा गावासाठी रस्ता व आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अन्यथा भविष्यात अशा घटना पुन्हा घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक ग्रामस्थ महेंद्र राऊत, रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संजय वाघ, जव्हार.